श्री सद्गुरू पादुकाष्टक. श्री सद्गुरू दत्तात्रयार्पणमस्तू. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरूंना वंदन करून आज आपण श्री सद्गुरू पादुकाष्टकाचं गायन व त्याचा अर्थ समजून घेणार आहोत. श्री सद्गुरू पादुकाष्टक म्हणजे मनुष्याकडे श्री सद्गुरू भक्ती किंवा श्री सद्गुरू कृपा प्राप्त करून घेण्याची सुवर्णसंधी. जेव्हा जेव्हा मनाला ग्लानी आलेली असते किंवा जेव्हा जेव्हा मनुष्य भक्ती मार्गामध्ये शिथिल पडलेला असतो, अशा प्रत्येक वेळेस मनुष्यानं श्री सद्गुरू पादुकाष्टक गायलं पाहिजे. श्री सद्गुरू म्हणजे परमार्थाचं जन्मस्थान आहे, कारण परमार्थ हाच मुळात श्री सद्गुरूंपासून निर्माण होतो आणि या परमार्थ मार्गावर यशस्वी व्हायचं असेल किंवा या परमार्थ मार्गावर चालायचं असेल तर श्री सद्गुरू असावेच लागतात. नुसतं श्री सद्गुरू असून उपयोगाचं नाही, तर श्री सद्गुरू कृपा झाली तरच मनुष्याला परमार्थ आकळायला लागतो. पण रोजच्या सगळ्या रहाट गाडग्यामध्ये, रोजच्या सगळ्या संसारामध्ये मनुष्य भुलला जातो आणि कुठेतरी भक्ती मार्गापासून किंवा कुठेतरी परमार्थापासून किंवा कुठेतरी आंतरिक सुखापासून तो दुरावत असतो. म्हणून अशा वेळेस मनुष्यानं श्री सद्गुरू पादुकाष्टक गायलं पाहिजे. जेव्हा आपलं अंतःकरण पवित्र असेल किंवा जेव्हा आपल्याला आनंद वाटत असेल किंवा जेव्हा श्री सद्गुरूंचं स्मरण आपणाला करावयाचं असेल किंवा श्री सद्गुरू कृपा प्राप्त व्हावी असं आपणाला वाटत असेल, त्या प्रत्येक वेळेस आपण श्री सद्गुरू पादुकाष्टक गायलं पाहिजे. आज आपण या श्री सद्गुरू पादुकाष्टकाचा अर्थ याचं विवरण करणार आहोत. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला. श्री सद्गुरूंच्या संगतीनं, श्री सद्गुरूंच्या पदस्पर्शानं किंवा श्री सद्गुरूंच्या कृपादृष्टीनंच मनुष्याकडे वैराग्य उभं राहतं. आणि वैराग्य जर नसेल तर भक्ती करून काही उपयोगाचं नाही. वैराग्य म्हणजे जणू काही भक्ती मार्गातील पथ्यच आहे. पथ्य आपण जर सांभाळली नाही आणि औषधे कितीही घेतली, याचा अर्थ भक्ती कितीही केली तर जसा त्याचा उपयोग होत नाही तसंच इथे आहे. म्हणून वैराग्य प्राप्त व्हावं, मनुष्याकडे त्याची वृत्ती शांत व्हावी आणि त्याच्या सगळ्या मनाकडे असलेली चंचलता कमी होऊन स्थिरता प्राप्त व्हावी, अर्थातच वैराग्य प्राप्त व्हावं, हे श्री सद्गुरू कृपेमुळे शक्य आहे. आणि म्हणून अशा श्री सद्गुरूंना आपण वंदन करूया. मनोदरीचा जडभास गेला. मनुष्याकडे सुख आहे, दुःख आहे, चिंता आहे, व्याकुळता आहे, आजारपण आहे, हे कशामुळे? मनोदरीचा जडभास गेला. त्याच्या मनाकडे जडपणा आहे, मनाकडे चंचलपणा आहे, मनाकडे मीपणा आहे, मनाकडे अहंकार आहे. मग हा अहंकार बाजूला गेला ना, हा मीपणा बाजूला गेला ना, मनुष्य संपूर्ण तन मन धनानं आपल्या श्री सद्गुरूंना शरण गेला ना, साक्षात परमात्मा मज भेटविला. आणि मग परमात्मा भेटतो. परमात्मा इकडे तिकडे त्याला शोधावं लागत नाही, तो आपल्या अंतरीच भेटतो. आणि त्यासाठी श्री सद्गुरू कृपा असावी लागते. त्यासाठी श्री सद्गुरू कृपेनं आपल्या मनोदरीचा जडभास अर्थात अहंकार बाजूला करावा लागतो. आणि अशा श्री सद्गुरूंना मी त्रिवार वंदन करतो. अशा श्री सद्गुरूंना मी कधीही विसरू शकत नाही. विसरू कसा मी श्री सद्गुरू पादुकाला. सद्योग पंथे घरी आणि येले, अंगेची माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोध रवी उदेला, विसरू कसा मी श्री सद्गुरू पादुकेला. आता आपल्याला घरी आणायचं काम श्री सद्गुरूंनी केलेलं आहे. म्हणजे आपण जिथून आलेलो आहोत ते आपलं घर. आपण कुठून आलेलो आहोत? आपण आपण त्या एका परब्रह्मापासून आलेलो आहोत. मग त्याची जाणीव करून देणं, मनुष्याला त्या मार्गावर लावणं हे श्री सद्गुरूंशिवाय शक्य नाही. सद्योग पंथे घरी आणले. आणि यासाठी त्या माऊलीनं वे खूप वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग केले. तुम्हा आम्हाला असं वाटतं की तुम्ही आम्ही परमार्थाला असे सहज आलो, अजिबात नाही. श्री सद्गुरू कृपा झाली. श्री सद्गुरूंनीच ऐन केन प्रकारे तुम्हा आम्हाला या परमार्थ मार्गावर लावलं. नाहीतर आम्ही परमार्थाला बसणारे नव्हतो, आम्ही भक्ती करणारे नव्हतो. कारण या घोर कलियुगात राहून भक्ती करायची, या घोर कलियुगात राहून उपासना करायची, या घोर कलियुगात राहून भगवंताचं नामस्मरण करायचं हे फार कठीण आहे. आज जर बघायला गेलं ना तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. ते जणू काही कलीनं त्या मनुष्याच्या हातामध्ये तो जणू काही बसवून ठेवलेला आहे. मनुष्याचा क्षण न क्षण त्या सगळ्या मोबाईल भोवती गुंतलेला आहे. त्याला कळतही नाही इतक्या वेळा तो मोबाईल उघडतो, इतक्या वेळा त्याचं मन, इतक्या वेळा त्याचं चित्त त्या सगळ्या मोबाईलमध्ये गुंतलेलं असतं. आणि पर्यायानं त्याला स्वतःचा उद्धाराचा, त्याला मनःशांतीचा, त्याला त्याच्या आध्यात्मिक प्रगतीचा, त्याच्या त्याला त्याच्या मूळ लक्ष्याचा विसरच पडून जातो. म्हणून या अशा सगळ्या वातावरणामधून श्री सद्गुरूंनीच तुम्हा मला या ठिकाणी आणून बसवलं. अंगेची माते परब्रह्म केले. आणि नुसतं आणून बसवलं नाही. कधी कधी मनुष्य भक्ती करता करता, भजन करता करता, उपासना करता करता स्वतःला विसरून जातो. एक क्षण असा येतो की त्यावेळेस आनंदाश्रू आपल्या डोळ्यातून तरळतात, आपल्याला आपल्या अंगावर शहारे उमटतात. श्री सद्गुरूंच्या स्मरणामध्ये तल्लीन होता होता, भक्ती करता करता, किंवा जे जे कोणी आपण भगवंत पूजत असलो त्या भगवंताच्या पूजनामध्ये पण स्वतःला विसरतो, आपला सगळा अहंकार गळून पडतो आणि मी देवाचा देव माझा ही भूमिका त्या ठिकाणी प्रस्थापित होते. अंगेची माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोध रवी उदेला. तो कसा आहे? तो प्रचंड आहे. तो कुठेही गेलो तरी बोध रूपानं तो तुमच्या आमच्या सोबतच असतो. काही प्रसंग असू द्या, अजिबात घाबरायचं नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. त्या सगळ्या टेन्शनला, त्या सगळ्या संकटांना, त्या सगळ्या दुःखाला, त्या आजारपणाला सांगायचं, संकटांनो, दुःखांनो, चिंतांनो, तुम्ही कितीही मोठे असले ना तरी माझा सद्गुरू तुमच्यापेक्षा मोठा आहे. माझ्या त्या श्री सद्गुरूंचा अधिकार, त्याचं सामर्थ्य तुमच्यापेक्षा मोठं आहे आणि त्याने मला त्या ठिकाणी परब्रह्म केलेलं आहे. याचा अर्थ त्याची कृपा माझ्याकडे आहे आणि मी निश्चितच तुमच्यापेक्षा मोठा आहे असं म्हणून त्या सगळ्या संकटांना आपण धीरोदात्तपणे तोंड द्यावं आणि तो श्री सद्गुरू निश्चितपणे त्या सगळ्या संकटातून तुम्हा मला बाहेर काढण्यासाठीच बसलेला आहे. तो बोध रूपानं तुमच्या आमच्या सोबतच आहे, जाणीव रूपानं तुमच्या आमच्या सोबतच आहे. विसरू कसा मी श्री सद्गुरू पादुकाला? अशा श्री सद्गुरूंना मी विसरू शकत नाही. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी श्री सद्गुरू पादुकाला. तो चराचरामध्ये बसलेला आहे आणि त्याची भेट माझ्यासाठी काही दुरापास्त नाही, तो जवळच आहे. फक्त वेळ आहे फक्त माझ्याकडचा जडभास बाजूला करण्याची, अहंकार बाजूला करण्याची, सद्गुरू शरणम प्रपद्ये अखंड श्री सद्गुरूंचा होऊन राहण्याची, अखंड भगवंताचा होऊन राहण्याची, सारं काही त्याचंच आहे या जाणीवेतून वावरण्याची, सारं काही तोच करतो आहे या जाणीवेतून वावरण्याची. आणि जेव्हा वेळ मिळेल, कणभर क्षणभर या निमित्तानं त्या निमित्तानं त्या भगवंताचं स्मरण करण्याची, त्याची तंद्री लागण्याची, त्याची धुंदी लागण्याची. आणि मग तो अखंड भेटी देत असतो आणि परमपदी त्याचा आणि आपला, त्याचा आणि त्या परब्रह्माचा, परब्रह्माचा आणि आपला हा संगम असा तिहेरी संगम पूर्ण होत असतो. गंगा, जमुना, सरस्वती यांचा जसा त्रिवेणी संगम आहे तसाच संगम फक्त आणि फक्त श्री सद्गुरू कृपेमुळेच प्राप्त होतो. पण ह्यातलं नवल असं आहे की त्या तिसऱ्या अर्थात त्या परब्रह्मापर्यंत किंवा त्याला शोधायचं कामच नाही. फक्त आम्ही या आमच्या दुसऱ्या टोकाला, दुसऱ्या एका त्या स्रोताला, दुसऱ्या त्या सगळ्या संगमाला अर्थात श्री सद्गुरूंना जेव्हा जेव्हा पूर्ण मनोभावानं शरण जातो तेव्हा परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी श्री सद्गुरू पादुका. जो सर्वदा गुप्त जनात वागे, प्रसन्न भक्ता निजबोध सांगे, सद्भक्ती भावाकरिता भुकेला, विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला. मग सद्गुरू हा कोठे असतो? तर सद्गुरू साक्षात परब्रह्म, तो गुप्त स्वरूपामध्ये साक्षात म्हणजे आतमध्येच आहे, आजूबाजूलाच आहे, पण तो भेटतो कोणाला? प्रसन्न भक्ता निजबोध सांगे. त्याच्या भक्तीमध्ये जो तल्लीन झालेला आहे, जो त्याच्या मार्गाचं अनुसरण करतो, जो प्रसन्न आहे आणि प्रसन्न भावानं प्रसन्न मनानं जो नित्य त्याचं स्मरण करतो तो त्याला निश्चितपणे कृपा करत असतो, निश्चितपणे त्याच्या सगळ्या मार्गावरचे अडथळे बाजूला करत असतो, निश्चितपणे त्याला गुज गोष्टी सांगत असतो, त्याला बोध सांगत असतो आणि त्याला अडचणीपासून सोडवत असतो. पण तो फक्त आणि फक्त त्याला पाहिजे तरी काय, तर सद्भक्ती भावाकरिता भुकेला, विसरू कसा मी सद्गुरू पादुक्याला. त्याला फक्त सद्भक्ती लागते, भाव लागतो, प्रेम लागतं, त्याचं स्मरण लागतं, फक्त त्याची जाणीव लागते, त्याच्यावरचा विश्वास त्याला फक्त लागतो, या पलीकडे त्याला काहीच लागत नाही. अनंत माझे अपराध कोटी, नाणी मणी घालुनी सर्व पोटी, प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला. मग त्याने तुम्हा मला किती सांभाळावं? अनंत माझे अपराध कोटी, त्याने कोटीच्या कोटी अपराध त्याने आपले क्षमा करून टाकलेले आहे. म्हणून इथून पुढे अपराधच करत राहावं का? कधीतरी मुलगा लहान आहे, पहिलीत जातो, दुसरीत जातो, पाचवीत गेला, दहावी झाली, बारावी झाली, आता अठरा वर्षाचा झाला, आता तरी त्याने अपराध करणं बंद केलं पाहिजे की नको? अनंत माझे अपराध कोटी, नानी मनी घालूनी सर्व पोटी. तो मन मोठं करून बसलेलाच आहे, प्रबोध करतो आहे, सांगतो आहे, उपदेश करतो आहे, आता तरी सुधरेल, उद्या तरी सुधरेल, परवा तरी हा सन्मार्गाला लागेल. पण आज ना उद्या निदान आपला प्रयत्न तसा असला पाहिजे, निदान आपण त्या दिशेनं तरी पावलं टाकलं पाहिजे.
कारण त्याला किती दिवस श्रम द्यायचे, त्याला किती दिवस त्रास द्यायचा. बोलले मला सुख मिळेल किंवा मला मोक्ष मिळेल किंवा काही ते त्यापेक्षा महत्त्वाचं. बोलले त्याला किती दिवस त्रास द्यायचा. प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी सद्गुरु पादुकाला. काही मला सेवनही न झाले, तथापि तेने मज उद्धरिले. आता तरी अर्पिन प्राण त्याला, विसरू कसा मी सद्गुरु पादुकाला. त्याने खूप प्रयत्न केला, त्याने माझ्यावर खूप कृपा केली, पण माझ्याकडून काय, मी किती त्याची भक्ती केली किंवा मी त्या किती त्याच्या कसोटीला उतरलो. तर काही मला सेवनही न झाले, काहीच नाही. थोडंसं शंभरपैकी शाळेमध्ये पस्तीस टक्के पास होण्यासाठी, उत्तीर्ण होण्यासाठी लागतात. इथे आमचे दोन पाच टक्के फक्त आहेत, तरी त्याने आम्हाला उत्तीर्ण करून दिलं, तरी त्याने आम्हाला भक्ती मार्गावर धरून ठेवलं, तरी त्याने तुमच्या आमच्यावर असंख्य उपकार केलेले आहेत. अनंत कृपा त्याची तुमच्या आमच्यावर आहे. न जाणो किती किती संकटापासून त्याने सोडवलेलं आहे, न जाणो किती आनंद त्याच्यामुळे तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आहे. तथापि तेने मज उद्धरिले, आता तरी अर्पिन प्राण त्याला. म्हणून मी आता माझा प्राण, माझी भक्ती, माझा आनंद, माझं सर्वस्व त्या श्री सद्गुरूंना अर्पण करतो. विसरू कसा मी श्री सद्गुरू पादुकाला. पण हे सगळं करत असताना कुठेतरी काहीतरी एक गोष्ट आपल्याकडे असते, ती आडवी येत असते परमार्थाला, माझ्याकडच्या सगळ्या सुखाला, माझ्याकडच्या सगळ्या भक्तीला. माझा अहंभाव वसे शरीरी, तथापि तो सद्गुरू अंगीकारी. नाही म्हणी अल्पविकार ज्याला, विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला. माझा हा अहंकार आडवा येतो तरी सद्गुरू त्याला खांडवून काढतो, तरी त्याला सद्गुरू छाटत राहतो, छाटत तो परत परत येत राहतो, सद्गुरू त्याला परत परत छाटत राहतो. आणि पण आम्हाला मात्र तो सोडत नाही. तथापि तो सद्गुरू अंगीकारी, तरी तो माझा स्वीकार करतो. लेकरू कसंही असलं ना, कितीही घाणेरडं झालं ना, ते बाहेरून खेळून खेळून घाणेरडं होऊन येत असलं ना, रोज रोज येत असलं ना, तरी आई काही त्याला नाही म्हणत नाही. आई पुन्हा त्याची सगळी स्वच्छ पाण्याने सगळी आंघोळ घालणार, पुन्हा त्याची सगळी तयारी करून देणार. नाही म्हणे अल्पविकार ज्याला, त्याला अजिबात कंटाळा नाही, अजिबात त्याच्या मनामध्ये आपणाबद्दल किलमिश नाही किंवा राग नाही किंवा संताप नाही. तो दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जनी दास पाळू. आणि अशा सद्गुरूंना कसं विसरायचं, अशी सद्गुरू भक्ती कशी सोडायची, विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला.
आता कसा हा उपकार फेडू. मग आता कुठेतरी आपल्याला कळलं पाहिजे की सद्गुरूंनी किती दिलं, किती आपली लायकी होती, किती आपली पात्रता होती, तरी सद्गुरूंनी त्यापेक्षा जास्तच दिलं. आता कसा हा उपकार फेडू, हा देह ओवाळूनी दूर सोडू. लय हा देह जरी ओवाळून टाकला ना तरी हा उपकार फिटणार नाही. मी हा एक भावे प्रणिपात केला, फक्त एक करायची गरज आहे. एक भावानं प्रणिपात अर्थात साष्टांग दंडवत, अर्थात सर्वस्व अर्पण, अर्थात मी देवाचा देव माझा, अर्थात जे होईल ते सद्गुरु कृपेनं, अर्थात जे झालं ते श्री सद्गुरु कृपेनं. समर्पण समर्पण आणि समर्पण. विसरू कसा मी श्री सद्गुरु पादुकाला. जया वाणिता वाणिता वेदवाणी, म्हणे नेती नेती ती लाजे दुरुणी, नव्हे अंतना पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी सद्गुरु पादुकाला. मग त्याची महती किती, त्याचं सामर्थ्य किती. तुम्ही आम्ही समर्पित झालो काय, न झालो काय, तुम्ही आम्ही लोटांगण घातलं काय, न घातलं काय. अरे त्या वेदांनाही त्याचं सगळं सामर्थ्य कळलं नाही. ती सुद्धा अनभिज्ञ आहे, नेती नेती, आणि दुरूनच ती सद्गुरूंना नमस्कार करते. बोलले ज्या वेदांच्या सहाय्यानं सगळ्या सृष्टीची रचना झाली त्या वेदांना सद्गुरू कळले नाही, तुम्हा आम्हा बापुळांना काय कळणार. मग कळून घेण्याचा प्रयत्नच करू नये. फक्त काय करावं, सद्गुरूंशी शरण जावे, जावे श्री सद्गुरूशी शरण, कारण त्याच्या रूपाला अंत नाही आणि पार नाही. नव्हे अंतना पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला. म्हणून आता एकच करायचं, जो साधूचा अंकित जीव झाला त्याचा असे भार निरंजनाला, नारायणाने भ्रमदूर केला, विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला. नारायणानं त्या संदीपकाच्या सगळ्या अध्यायामध्ये संदीपकाला सांगितलं, बोलले जो सद्गुरू भक्ती करतो, जो माता पित्याची भक्ती करतो किंवा जो समाजाची सेवा करतो, ती भक्ती ना ती आमच्यापर्यंत पोहोचते, त्याला वेगळं काही करायची गरज नाही. म्हणून अशा श्री सद्गुरूंचा जो अंकित झालेला आहे, अशा श्री सद्गुरूंची जो भक्ती करतो त्याचा असे भार निरंजनाला, ते परब्रह्म त्याच्या पाठीशी सदैव असतं, हे प्रत्यक्ष नारायणाने सांगून ठेवलेलं आहे. विसरू कसा मी सद्गुरू पादुकाला. आणि म्हणून अशा सद्गुरू पुरुषाला मी विसरू शकत नाही. अशा सद्गुरू पुरुषाचं नित्य निरंतर स्मरण माझ्याकडून घडो. अशा श्री सद्गुरू पुरुषाला माझं साष्टांग दंडवत आणि अशा श्री सद्गुरू पुरुषाची सेवा माझ्याकडून अखंड घडत राहो. सद्गुरुनाथा मागणे हेची आता. श्री सद्गुरू दत्तात्रयार्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ.